बीड शहराजवळ असलेला रेल्वे पूल लागला गळायला. बीड शहरातील रेल्वे स्थानकाच्या जवळ असणारा पालवणकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वेने पूल बनवलेला आहे. हा पूल सध्या गळायला लागला आहे. पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून या पुलातून पाणी खाली पडतंय. येणाऱ्या जाणाऱ्यांनाही गोष्ट लक्षात येते. नेमकं हे पूल गळण्यामागं कारण काय आहे हे अधिकाऱ्यांनी तपासलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी पाहिलं पाहिजे, परंतु याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही असंच यातून दिसून येत आहे.
बीडच्या रेल्वे पूल आहे. बीड आपण आता आहोत पालवणच्या जवळ. पालवणच्या जवळ असताना हा रेल्वेचा ब्रिज बनवण्यात आलेला आहे. याच्यावरतून रेल्वे जाणार आहे. हा ब्रिज आहे, या ब्रिजला गळती लागलेली आहे. याच्यातून पाणी पाझरताना पाहू शकता आपण, याच्यातून पाणी पाझरतंय आणि याच्यावरून 17 सप्टेंबरला रेल्वे जाणार आहे. रेल्वे याच्यावरतून जाणार आहे. हे लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम प्रशासन करतंय का हे बघण्याचं गरजेचं आहे. कारण काही दिवसापूर्वी बीड शहराजवळील चराटा फाटा इथलचा ब्रिज तोडण्यात आला होता. त्या ब्रिजचं काम हे चुकीच्या पद्धतीने झालं होतं असं म्हणणं होतं आणि तो ब्रिज तोडण्यात आला होता. आणि हा ब्रिज जो आहे हा ब्रिज बांधून वर्षे 2 वर्ष झाले असतील, नक्की सांगू शकत नाहीत, परंतु याच्यातून पाणी गळतंय याचा अर्थ असा आहे की हा ब्रिज हा धोकादायक आहे वापरण्यासाठी. याच्यावरतून रेल्वे जाणार आहे. 17 सप्टेंबर रोजी याच्यावरतून रेल्वे जाणार आहे. हे पाहू शकता तुम्ही पाणी कशा पद्धतीने पडतंय. बीडच्या रेल्वे स्टेशन जवळच असणारा हा पालवणचा ब्रिज आहे. याच्यातून पाणी पडतंय आणि ह्याच्यावरतून रेल्वे जाणार आहे. जर यदा कदाचित जर काही दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण राहील? रेल्वे प्रशासन, संबंधित इंजिनियर, हे पाहणं गरजेचं आहे.